केंद्र पुरस्कृत योजनांची प्रभावी अंमलबजावणी करा, खासदार वाकचौरे. योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवा, खासदार निलेश लंके. सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी राबवल्या जाणाऱ्या केंद्र पुरस्कृत योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी प्रशासनाने समन्वय व सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा, असे निर्देश शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिले. तर योजनांचा लाभ शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकाऱ्यांनी संवेदनशीलता दाखवावी, असे आवाहन खासदार निलेश लंके यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या दिशा समितीच्या बैठकीत ते मार्गदर्शन करत होते. या बैठकीस जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, आयुक्त यशवंत डांगे, उपवनसंरक्षक धर्मवीर साल विठ्ठल, सदस्य सुनीता भांगरे, प्रकल्प संचालक राहुल शेळके आदी अधिकारी उपस्थित होते. खासदार वाकचौरे यांचे ठळक मुद्दे. रोजगार हमी योजनेतून बेरोजगारांना शाश्वत रोजगार मिळावा यासाठी निधीचा पूर्ण वापर करावा. घरकुल योजना अधिक गतीने राबवून प्रत्येक नागरिकाला हक्काचे घर मिळावे. महावितरणच्या प्रश्नावर स्वतंत्र बैठक घेऊन तातडीने निवारण करावे. सोलर योजनांमध्ये गती आणून जिल्ह्याला सौर ऊर्जेच्या दिशेने पुढे न्यावे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेची कामे दर्जेदार व्हावीत. अंत्योदय योजनेत लाभार्थ्यांना पुरेसे धान्य व शिधापत्रिका वेळेवर मिळाव्यात. शेतकरी हिताच्या सूचना. कृषी विभागाच्या योजना तातडीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाव्यात. ठिबक, स्प्रिंकलर, कांदा चाळ अनुदान थेट खात्यांवर वर्ग करावं. सोलर योजनेत पात्र शेतकऱ्यांना त्वरित लाभ देण्यात यावा. हयगय करणाऱ्या एजन्सींवर कडक कारवाई करावी. पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी स्वतंत्र बैठक घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावेत. खासदार निलेश लंके यांचे निर्देश. पोषण आहार आणि रुग्णसेवा दर्जेदार ठेवाव्यात. महापालिकेची कामे वेळेत पूर्ण करावीत. गणेश उत्सवपूर्वी शहरातील रस्त्यांची दुरुस्ती पूर्ण करावी. ग्रामीण भागातील रोहित्र तातडीने दुरुस्त करून नागरिकांचा त्रास कमी करावा. स्वस्त धान्य दुकानावरील कारवाई नियमाप्रमाणे पार पाडावी. या बैठकीत सर्व संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. लोकहिताच्या दृष्टीने या सूचनांची अंमलबजावणी होत असल्यास जिल्ह्याचा सर्वांगीण विकास शक्य आहे, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.